नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण मस्तपैकी चिकूचा shake करणार आहोत अगदी नवीन आणि वेगळ्या पद्धतीने. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. रोज नवनवीन रेसिपीज pragati easy kitchan चॅनलला असतात. तर इथे आपण सात ते आठ चिकू घेतलेले आहेत. याची वरची साल जी आहे ते पूर्ण काढून घ्यायची आहे. तर चिकूचा shake करताना सर्वप्रथम आपण साल काढून घेणार आहोत. तर सात ते आठही चिकूची परिपूर्ण साल आपल्याला काढून घ्यायची आहेत. घरगुती चिकू आहेत घरच्या झाडाचे, तर अतिशय टेस्टी आणि गोडसुद्धा आहेत. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत आणि याचे स्लायसेस जे आहेत कट करून घ्यायचे आहेत. तर काळजी एक घ्यायची की यामध्ये एकही बी का राहता कामा नये, त्यासाठी सर्वप्रथम स्लायसेस करून घ्यायच्या आणि नंतर यामधल्या बिया ज्या आहेत त्या परिपूर्ण काढून घ्यायच्या आहेत. तर shake टेस्टी होण्यासाठी काही टिप्स सांगणार आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर बघू शकता इथे पूर्ण स्लायसेस जवळपास झालेले आहेत आणि यामधल्या बियासुद्धा मी व्यवस्थित परिपूर्ण काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपल्याला हे ज्युसरच्या भांड्यामध्ये पॉटमध्ये हे जे चिकूचे स्लायसेस आहेत कट करून घेतलेले हे पुन्हा टाकून घ्यायचे आहेत आणि याचा सॉफ्ट असा आपण पेस्ट करून घेणार आहोत. तर बघू शकता इथे मी पूर्ण चिकूचे स्लायसेस जे आहेत या पॉटमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि यामध्ये आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर साखर जे आहेत ते तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त केली तरीही चालेल. इथे मी तीन ते चार चम्मच साखर टाकणार आहे. तुम्हाला कमी लागत असेल कमी करू शकता आणि जास्त लागत असेल जास्तसुद्धा करू शकता. आपल्याला ही पेस्ट जी आहेत अतिशय सॉफ्ट अशी करून घ्यायची आहेत. तर बघू शकता, सॉरी यामध्ये थंड पाणी टाकायचं राहिलेलं होतं, तर यामध्ये थंड पाणी टाकायचं किंवा आईस क्यूब टाकली तरीही चालेल. तर सॉफ्ट अशी आपण पेस्ट करून घेतलेली आहेत. एका बाउलमध्ये ही पेस्ट आपल्याला काढून घ्यायची आहे. बघू शकता मस्त दाटसर अशी पेस्ट झालेली आहे. तर तुम्हाला जर यामध्ये पाणी लागत असेल तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता, पण शक्यतो दाटसर असा ज्यूस shake बनवू शकता कारण तो अतिशय चविष्ट असा लागतो. आणि हा अजून टेस्टी बनवण्यासाठी यामध्ये काय टाकायचं तर समोर व्हिडिओ नक्की बघा. तरी हा shake जो आहे टेस्टी बनवण्यासाठी मी इथे अमूल आईस्क्रीमचा वापर केलेला आहे. तर अगदी ऑप्शनल आहे, टाकायची असेल टाकू शकता किंवा नाही टाकली तरीही चालेल, पण शक्यतो टाका, खूप टेस्टी लागते. तर यामध्ये चिकूचे कापसुद्धा टाकून घ्यायचे आहेत, ज्यामुळे shake जो आहे अतिशय टेस्टी लागणार. तर बघू शकता मस्तपैकी चिकूचा shake घरच्या घरीच तयार आहे. भारी आणि टेस्टलासुद्धा अप्रतिम असा लागतो. तर नक्की करून बघा घरीच आणि अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे आणि कोणाच्याही घरी हे साहित्य उपलब्ध असतेच. तर रेसिपी आवडल्यास प्रगती easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली रेसिपी. Thank you.